सुरू झालेला आहे. या लढ्याला मराठा क्रांती मोर्चापासून 2016पासून नंतर थोडीशी उतारावस्था आलेली होती. तर आंतरवली या ठिकाणी लाठीचार्ज झाल्यानंतर परत एकदा याला तीव्र स्वरूप मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे झालेलं आहे.
सगळ्यांची प्रतिक्रिया.
आज जरांगे पाटील त्याच सभेच्या निमित्ताने एक अर्ध्या तासात येणार आहेत.
लक्ष.
तर इथे काही भाविक भक्त बसले.
आज जरांगे पाटील इथे येणार आहेत, तर तुमची काय प्रतिक्रिया? तुम्हाला आनंदाचं वातावरण आहे, उत्सुक आहे,
खूप आनंद वाटतो. जरांगे पाटील
कशी तयारी, काय कसं काय,
खूप छान तयारी, छान तयारी.
मोठा उत्साह आहे
हा मोठा उत्साह आहे.
तुमचं काय प्रतिक्रिया? किंवा आज एक महाराष्ट्राचं नेतृत्व आणि एक सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक, की किती पदवा द्यावं तितके कमी तर असे आपल्या आदरणीय श्रद्धास्थान म्हणून दादा जरांगे पाटील येणार इथं, तुमची काय प्रतिक्रिया बद्दल?
नाही, मनोज दादाचं खूप मोठं चांगलं काम आहे. भरपूर समाज त्यांच्या पाठीमागे आहे. आम्ही बी त्यांच्या पाठीमागे आहेत. आम्ही त्यांचे मावळे आहेत. आम्ही त्यांना फुल प्रतिसाद साथ देतो.
धन्यवाद. तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही कुठले, काय?
आम्ही इथले नारायणगड खालचे 3 किलोमीटर अंतरावर अवलपूर गाव आहे आणि त्या गावाहून आम्हाला मेसेज आला की समजा जरांगे पाटील इथे नारायणगडावर येणार आहेत आणि कळाल्याच्या नंतर लगेच आम्ही सगळे कामधंदे सोडून इथं आलो, कारण इथे एक नियोजन बैठक आहे, बैठकीचा कार्यक्रम आहे म्हणून माहीत झाल्याच्या नंतर आम्ही आलो.
900 एकरमध्ये भव्य दिव्य अशी सभा होणार आहे.
आणि हा 900 एकरमध्ये भव्य दिव्य अशी मोठी सभा होणार आहे आणि त्या सभेचंच नियोजन आहे म्हणून ते आम्हाला कळल्याच्या नंतर आम्ही इथं आलो. आणि आमचा खूप प्रतिसाद आहे त्यांच्या मागं. सगळे आम्ही धडाडीने सगळे कामधंदे सोडून तेव्हा आमचं भाऊसाहेब रामकिशन सपकाळ.
काय नाव तुमचं? सपकाळ.
गडाच्या परिसरातले आजूबाजूचे प्रचंड लोक येत आहेत आणि दादांना प्रचंड असा प्रतिसाद आहे लोकांचा, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
प्रतिसाद तर आहेच भरपूर आहे या ठिकाणी. अजून वेळ आहे तरी पण लोक यायला सुरू आहेत. आणि यानंतर सभेची जी 8 तारखेची सभा आहे, 8 जूनची, त्या पूर्व बैठक पण आहे आणि पूर्ण मैदानाची पाहणी पण आहे. 900.
आंदोलन पूर्णतः यशस्वी झालंय की काही संभ्रम पसरला जातात त्या पद्धतीने?
आंदोलन तर अजून बंद नाही, पूर्णपणे बंद नाही आहे. आंदोलन सुरूच आहे, अर्धे यशस्वी झाले, पुढे प्रमाणपत्र पण मिळाले, जे नव्हते त्यांना पण मिळाले, तर इथून पुढे पण भेटत जाणार. आणि जे राहिले त्याविषयी आता ही सभा आणि आंदोलन कायम सुरूच आहे, पूर्ण तर नाही.
तुमचं काम.
यांची काय फरक
Thank you.
ताई?
आपल्यासोबत कुंदाताई काळे सामाजिक कार्यकर्ते आहेत.
सामाजिक कार्यकर्त्या, मराठा आरक्षण चळवळीमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयक, बीड जिल्ह्याचं महिला नेतृत्व आदरणीय कुंदाताई काळे पाटील नेहमीच मराठा आरक्षण किंवा सामाजिक प्रश्नावर एक धडाडीचं नेतृत्व आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आहे. आदरणीय ताई मनोज जरांगे पाटील या ठिकाणी ऐतिहासिक अशा सभेच्या नियोजनासाठी एक अर्ध्या तासामध्ये येणार आहे. ताईंची उपस्थिती खरंच वाखाणण्याजोगी आहे.
ताई आजच्या सभेविषयी आपणास माहिती देत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. श्री संस्थान नारायणगड येथे आता अर्ध्या तासामध्ये आदरणीय माननीय मराठ्याचा योद्धा, मराठ्याचं हृदय, मराठ्याच्या युवकांची एक ऊर्जा असे नेतृत्व असणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये इथे संस्थान नारायणगड इथे येत आहेत. तरी सर्व मराठा युवकांनी, मराठा बांधवांनी, मराठा माता भगिनींना एक विचार संविधान ऐकण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील आज इथे ऐतिहासिक छोट्याखानी एक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पुढची विशाल सभा 8 जून यावेळेस आपल्या महाराष्ट्रातून, देशाच्या बाहेरून, कानाकोपऱ्यातून मराठा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. 7 कोटी म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल 15 कोट मराठा समाज नक्कीच येणार, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. आणि आपल्याला इथली जागा सुद्धा पुरणार नाही. त्या संदर्भामध्ये आता थोड्या वेळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. त्यांचे विचार ऐकण्यासाठी सर्वांनी आवर्जून यावं हीच मी कळकळीची विनंती करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.